मित्रांनो, जय हिंद, नमस्कार. मित्रांनो, बऱ्याच मित्रांचे आपल्याला मेसेज येत होते, कमेंट येत होते की सर, आता उरलेल्या काळात आम्ही प्रश्नसंच नेमका कोणता वापरायचा, कारण आपल्याकडे दोन टाईपचे प्रश्नसंच आहेत. एक आपल्याकडे आहे पोलीस भरती ग्रंथ विठ्ठल बडे सरांचं, जे की ट्रेंडिंगमध्ये आहे. सध्या मोठ्या प्रमाणात हेच पुस्तक विकलं जात आहे आणि ह्याच पुस्तकाचा वापर केला जातोय. परंतु त्याच्यात side by side Nobel के के भुतेकर सरांचा जो 24,500 आहे, जी आताची आवृत्ती आहे 2025ला, हा पण पुस्तक सध्या ट्रेंडिंगमध्ये आहे आणि भरपूर लोक हा सुद्धा पुस्तक घेत आहेत. परंतु आता दोन्ही पुस्तकं घ्यायचं का किंवा दोन्ही पुस्तकं वाचायचे का किंवा ह्यापेक्षा कुठला पुस्तक बेस्ट आहे, हा सर्वात मोठा संभ्रम झालेला आहे. आणि बरेच मित्र सांगतात की सर, आम्हाला तुम्ही गाईड करा की या दोन पुस्तकांपैकी आम्ही कुठल्या लेखकाचं पुस्तक वापरायचं, विठ्ठल बडे सरांचं वापरायचं की नोबेल के के भुतेकर सरांचं वापरायचं. तर मित्रांनो, ह्या उरलेल्या काळात आपल्याला कोणता प्रश्नसंच अत्यंत महत्वाचा आहे हे या व्हिडिओ मार्फत समजून घेऊया. बघा, जो पोलीस भरती ग्रंथ विठ्ठल बडे सरांचा आहे, हा पुस्तक किंवा हा प्रश्नसंच कसा आहे हो? घटक निहाय आहे. कसा आहे? घटक निहाय. म्हणजे काय, ह्याच्यामध्ये तुम्हाला प्रत्येक घटकाचं बारीक विश्लेषण करून सांगितलेलं आहे. उदाहरण, हा जो प्रश्नसंच आहे, हा प्रश्नसंच कसा आहे? घटक निहाय प्रश्नसंच आहे. म्हणजे घटक निहाय म्हणजे काय, एक विषय जर घेतला तर त्या विषयासंदर्भात संपूर्ण माहिती आणि फक्त त्याच विषयाची माहिती आपल्याला मिळते. उदाहरणार्थ आपण भूगोल घेतला तर भूगोलामध्ये कसे कसे प्रश्न विचारलेले, जसं की नदी, पर्वत, धरणं किंवा इतर काय, तर त्या सगळ्या बाबतचे प्रश्न जे पोलीस भरतीला मागील काही वर्षात विचारलेले आहेत ते कट टू कट तिथे घेण्यात आलेले आहेत. मग इथे काय होतं, जेव्हा तुम्ही हा प्रश्नसंच वापरताय तर तिकडे एक एक विषयाचा तुमचा सखोल अभ्यास होतोय. आणि हा जो प्रश्नसंच आहे हा कसा आहे, हा आहे मिक्स आहे, म्हणजे हा एक प्रकारे तुमचं पेपरच आहे, समजतंय. परंतु याला पेपरच्या प्रमाणे प्रॅक्टिस करायची नाही आहे, कारण जेव्हा तुम्ही याला पेपरच्या उद्देशाने प्रॅक्टिस करताय तेव्हा तुम्हाला बघणार की तुम्हाला एक 70 ते 80 मार्क सहज तुम्ही अर्ध्या तासात सोडवू शकताय, कारण तेवढा तुमचा अभ्यास झालेला आहे. त्यामुळे काय होतं, तुम्हाला 70 ते 80 प्रश्न ओळखीचेच दिसतात. मग ह्याला पेपरासारखं सोडवणं मजेशीर नाहीये. ओके, मग ह्याला कसं सोडवायचं, तर ह्याला मिक्स अभ्यास करायचा आहे. ठीक आहे, मग आता तुम्ही समजवलं की बाबा हा घटकनिहाय प्रश्नसंच आहे आणि हा मिक्स प्रश्नसंच आहे. मग आता आम्हाला ह्या उरलेल्या काळात दोन पैकी कोणतं वापरायचं की दोन्ही वापरायचं? तर बघा, जर तुम्ही दोन्ही घेतलं असेल तर नो डाऊट चांगलंच आहे. ओके, परंतु समजा दोन्ही घेतलं नसेल आणि या दोघांपैकी एक सिलेक्शन करायचं असेल तर मी ह्या उरलेल्या काळासाठी तुम्हाला सांगेन की तुम्ही नोबेल हा सिलेक्ट करायचा, के के भुतेकर सरांचं पुस्तक घ्यायचंय. मी बघा काय सांगतोय, हे दोन्हीही बेस्ट आहेत, नो डाऊट. हे कसं आहे, घटकनिहाय आहे आणि हे कसं आहे, मिक्स आहे. ओके, परंतु या उरलेल्या काळात म्हणजे 60 दिवस असतील, 90 दिवस असतील, या काळात आपल्याला आहे ना जास्तीत जास्त उजळणी करायची आणि जास्तीत जास्त प्रश्न आपल्या नजरेखालून घालायचे आणि ते कसे मिक्स. आता मला सांगा, तुम्ही घटकनिहाय अभ्यास कधी कराल? म्हणजे आता समजा तुम्ही भूगोल घेतले तर जवळपास 500 ते 700 प्रश्न तुम्हाला भूगोलाचे मिळतील, म्हणजे एकंदरीत तुमचा फक्त भूगोलाचा अभ्यास होईल. नंतर मग तुम्ही इतिहास घ्याल, नंतर तुम्ही नागरिकशास्त्र घ्याल, नंतर एखादा मॅथ्सचा टॉपिक घ्याल, नंतर एखादं मराठी व्याकरणाचा टॉपिक घ्याल. म्हणजे इकडे काय होते, फक्त आणि फक्त त्याच विषयाचा अभ्यास होईल जो विषय किंवा जो घटक तुम्ही घेतलेला आहे. मग आता उरलेल्या काळात ह्याचं तेवढं इम्पॉर्टंट नाही, हे पण चांगलंच पुस्तक आहे, पण आता या उरलेल्या काळात हे इम्पॉर्टंट नाही, तर हे इम्पॉर्टंट आहे. तुम्हाला मिक्स पेपरचा अभ्यास करायचा आहे. तुम्हाला दररोज किमान 5 प्रश्नपत्रिका ते कमाल 10 प्रश्नपत्रिका ह्या वाचून काढायच्या आहेत रिव्हिजनच्या बेसिसवर. ओके, कारण हे 70 ते 80 प्रश्न ओळखीचे आहेत, तर त्यामुळे पटापट पटापट 5 ते 10 प्रश्नपत्रिका आपण 2 ते 3 तासात सहजरित्या वाचून काढू शकतो. ओके, आणि ह्याच्यातले जे मॅथ्स आहेत ते वाचून काढायचे नाहीत, तर मॅथ्सचा जो स्लॉट असेल, जो दुपारचा आपण टाइम स्लॉट काढलेला आहे 2 तासाचा, त्या 2 तासात हे 5 ते 10 प्रश्नपत्रिका तुम्ही सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करायचा, जेवढं जास्त होईल तेवढं. याच्याने काय होणार आहे माहितीये का, तुम्ही कमी काळात जास्तीत जास्त प्रश्नांकडे फोकस करणार आहे, जास्तीत जास्त प्रश्नांचा अभ्यास करणार आहे, जास्तीत जास्त प्रश्न नजरेखालून घालणार आहे. ओके, तर उरलेल्या काळात तुम्हाला काय करायचंय, के के भुतेकर सरांचं नोबल हे पुस्तक वापरायचं. तर मित्रांनो, मी ह्याच्या आधी पण तुम्हाला सांगितलं की कमीत कमी तुमच्याकडे आहे ना 2016 पासून ते आता 2024 पर्यंतचे पेपर असले पाहिजे. आता जे मागची एडिशन होती 15,200, ह्याच्यामध्ये मला वाटतं 2017 पासून प्रश्नपत्रिका आहेत, म्हणजे 2017, 2018 आणि 2019 या 3 वर्षाच्या झालेले सगळे पेपर्स तुम्हाला 15,200 या प्रश्नसंचामध्ये दिसणार आहे. आणि आता जे 2 भरत्या झाल्या, म्हणजे 21ची भरती झाली आणि 22-23ची भरती झाली, त्याच्यामध्ये तुम्हाला 24,500 मध्ये ते सगळे प्रश्नपत्रिका भेटतील. म्हणजे तुम्हाला काय करायचं, जर नोबल वापरायचं असेल तर हे दोन्ही पुस्तकं घेणं गरजेचं आहे. आणि उरलेल्या काळात या दोन्ही पुस्तकांना इतकं जबरदस्त अभ्यास करायचं, इतकं जबरदस्त म्हणजे सगळं पाठांतर झालं पाहिजे. आणि माझा दावा आहे बघा, तुम्हाला जास्तीत जास्त मार्क पडतील. ओके, तरी I hope, मला असं वाटते मी तुम्हाला पूर्णतः क्लिअर करून दिलेलं आहे की ह्या उरलेल्या काळात तुम्हाला हे पुस्तक वाचायचंय की हे पुस्तक वाचायचंय. आता हा चला अजून एक क्लिअर करून देतो, ज्यांच्याकडे हे दोन्ही पुस्तकं आहेत म्हणजे विठ्ठल बडे सरांचं पण आहे आणि त्यांनी नोबेल पण घेतलेलं आहे. मग त्यांनी काय करायचं? तर बघा, तुम्हाला हे पुस्तक तर सोडायचं नाहीये. 2 तासाचा जो स्लॉट आहे तो विशेष करून या पुस्तकाला द्यायचा आहे म्हणजे द्यायचंच आहे आणि मॅथ्सच्या टायमाला मॅथ्स करायचं. बाकी 2 तासात तुम्ही सगळं मिक्स करायचं, म्हणजे त्याच्यात तुमचं मराठी व्याकरण पण आलं, करंट अफेअर्स पण आलं, जीके पण आलं. ओके. आणि जो मॅथ्सचा जो भाग आहे तो तुम्हाला स्किप करायचा आहे, मॅथ्सच्या स्लॉटमध्ये घ्यायचा आहे. आणि हा जो प्रश्न संच आहे हा सुद्धा जर तुमच्याकडे असेल तर वाचायचा आहे, पण तो आता कसा वाचायचा आहे? उदाहरणार्थ समजा तुम्हाला असं वाटतं की भूगोलामध्ये माझे मार्क थोडेसे कमी येत आहेत किंवा जीके, भूगोलाचा जीके जो भाग आहे तो थोडासा माझा कच्चा आहे. मग तुम्हाला काय करायचं, जो तुम्ही जीके साठी 2 ते 3 तासाचा स्लॉट काढलेला आहे त्या स्लॉटमध्ये तुम्ही काय करायचं, एकंदरीत त्या सगळे भूगोलाचे प्रश्न वाचून काढायचे. किती असतील हो? मला असं वाटते की कमीत कमी 500 तरी असतील आणि जर धरलं तर 1000 प्रश्न सुद्धा तुम्हाला मिळणार आहेत. ओके, म्हणजेच काय होणार आहे, तुम्ही त्या 2 ते 3 स्लॉट जीकेच्या मध्ये तो भूगोलाचा जो प्रश्न आहे तो तुम्ही सगळा 500 ते 1000 प्रश्न वाचून काढणार आहेत. म्हणजे समजलं तुम्हाला? जर तुम्हाला दोन्हीही वापरायचं असेल आणि दोन्हीही असतील तर अशा प्रकारे तुम्ही या दोघांचा वापर करू शकताय आणि जास्तीत जास्त स्कोर घेऊ शकताय. आणि ज्यांचं हे व्यवस्थित वाचून झालेलं आहे त्यांनी एक उजळणीच्या हिशोबाने जरी वाचलं तरी ओके आहे. ओके, परंतु ह्याला सोडायचं नाही, ह्याला तुम्हाला करायचंय म्हणजे करायचं. आणि ज्यांचं हे झालेलं आहे त्यांनी पुन्हा एकदा करा, पुन्हा करा, पुन्हा पुन्हा करूनच तुमचे मार्क वाढणार आहेत मित्रांनो. आलं लक्षात? तरी काय समजलं नसेल, काय प्रश्न असतील, काही डाऊट असतील किंवा अजून कुठल्या विषयावर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे नक्की कमेंट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओला. Thank you. Jai Hind.